आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
आज आपण आझाद मैदान येथे रविराज मोरे हे उपोषणाला बसलेले आहेत. मी रामदास बोंडे, संपादक एकच प्रहार न्यूज, त्यांची मुलाखत घेत आहे. या संदर्भात ते दोन शब्द बोलतील.
आज मी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी अकरा वाजतापासून उपोषणाला बसलो. माझ्या उपोषणाची सुरुवात मी आजच्या जो दिवसाचं महत्त्व आहे, जे संविधान ज्यांनी निर्माण केलं, जे निर्माते आहेत बाबासाहेब आंबेडकर, पूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात त्यांच्या या आज या दिवसाला महत्त्व आहे. आज आज त्यांच्या या जयंती दिनी मी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून, त्यांना नम्र निवेदन करून, अभिवादन करून मी उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
तुम्ही आजचाच दिवस का निवडला चौदा एप्रिल?
आजचा दिवस मी यासाठी निवडला की ज्या माझ्या मागण्या आहेत, माझ्या मागण्या संपूर्ण संविधानच्या अंतर्गत जे कायदे बनलेले आज आजपर्यंत जे कायदे बनले त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही आहे, ती अंमलबजावणी व्हावी त्याच्या निगडीत आहेत, संविधानाच्या निगडीत असल्यामुळे मी आजचा दिवस निवडला.
तुमच्या या लढायला यश येवो अशी आमची सं सर्व पत्रकार मंडळीची इच्छा आहे आणि लढा यशस्वी होईल अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
याची ओळख मला पुसून टाकायची आहे कायमस्वरूपी. ते काय आहे, याच्यामध्ये पोलीस अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी अनुभवी मला पोलीस अधिकारी तिथं असायला हवा. आमच्या इथे याच्या या अगोदर उपविभाग विभागीय अधिकारी खोकर मॅडम होत्या, रितू खोकर, अशी अतिशय नवख्या अधिकारी होत्या. कॅबिनच्या बाहेर त्यांना बाहेरचं, माझ्या वैयक्तिक मते कॅबिनच्या बाहेर त्यांना कोणत्याही प्रकारचं नॉलेज नाही, कोणाचा अनुभव नाही, कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची ऐकून घेण्याची मानसिकता नाही. आता सध्या त्याच ठिकाणी अनमोल मित्तल साहेब आहेत. अनमोल मित्तल साहेबांचा आम्ही खूप आदर करतो, परंतु यावेळेस जी आमच्या इथं पडसाद उमटले, गणपती आणि दुर्गादेवी आमच्या इथं असल्या की आम्हाला दहशत तयार होते आमच्या सगळ्या समाज बांधवांमध्ये की दोन महिने एक महिने आता आपल्या कर्फ्यू लागेल, एक एकशे चौवेचाळीस कलम लागेल, घराच्या बाहेर निघावं लागणार नाही, शाळा बंद राहील. लहान लहान मुलांना समजायला लागलं, ज्या मुलांना बोलता येत नाही, दुसऱ्या वर्गातील तिसऱ्या वर्गातील लोक मुलांना हे कळते की पप्पा गणपती आले, आपल्या इथं कर्फ्यू लागेल. ही ओळख मला कायमस्वरूपी पुसायची आहे. याकरिता विद्यमान आमदार कोणी असो, आमदार आमच्या अकोटचे असो, सांगलीचे असो, नागपूरचे असो, इथल्या आमदारांनीच हा विचार करायला पाहिजे की प्रत्येक तहसीलदार असो, नगरसेवक असो, I P S अधिकारी असो, अनुभवी असायला पाहिजे. त्या शहरात संवेदनशील, विशेषतः संवेदनशील शहर असेल तर त्या ठिकाणी अनुभवी अधिकारी द्यायला पाहिजे. जो अधिकारी नौका आहे, I P S करून आलेला आहे, त्याला अशा ठिकाणी पोस्टिंग द्यायला नाही पाहिजे, हे माझं मत आहे.
रविराज मोरे यांच्या या सर्व मागण्या जनतेच्या हिताकरता व रास्त मागण्या आहेत, तरी प्रशासनाने त्यांच्या या मागण्या पूर्ण कराव्यात.
नमस्कार.